चौऱ्याऐंशी लाखाची गोवा बनावटीची दारू जप्त, उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाने टाकला छापा. बोरगाव तालुका सातारा गावच्या हद्दीत गोवा बनावटीची ट्रक भरून निघालेली दारू सातारा पोलिसांनी जप्त केली. तब्बल पंच्याऐंशी लाखाची ही दारू असून या प्रकरणी सांगली व सातारा जिल्ह्यातील दोघांना अटक करण्यात आली आहे. सचिन विजय जाधव राहणार अळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. जमीर हारून पटेल राहणार आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची संशयितांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला एका ट्रकमधून गोवा बनावटीच्या दारूच्या वाहतुकीची माहिती मिळाली. त्यानुसार सातारा एल सी बी, उत्पादन शुल्क व बोरगाव पोलिसांचे पथक तयार केलं. हे पथक बोरगाव गावच्या हद्दीतील सर्व्हिस रोडवर उरमोडी नदीजवळ दबा धरून होते. मंगळवारी पहाटे तीन वाजून दहा मिनिटांच्या सुमारास पोलिसांनी संबंधित ट्रक थांबवून पाहणी केली असता गोवा बनावटीच्या वेगवेगळ्या कंपन्यांची दारू मिळाली. पोलीस उत्पादन शुल्क विभागाने घटनास्थळाचा पंचनामा केला असता दारूची किंमत अंदाजे चौऱ्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार चाळीस रुपये एवढी होती. याशिवाय ट्रक सर्व मुद्देमाल एक कोटी अकरा हजार रुपयांचा पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी बोरगाव पोलीस ठाण्यात संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.